चर्चा असते तो योगीराज सद्गुरू गंगागिरीजी महाराजांचा एकशे अठ्याहत्तरावा अखंड हरिनाम सप्ताह आणि संतांची एकमेकाशी जोडलेली नाळ या सप्ताहामध्ये पाहायला भेटते. देवगड संस्थांचे असलेले हरिभक्त परायण जे सर्वांनाच लोकप्रिय आहेत, आपल्याला हवे हवेशी वाटणारे भास्करगिरीजी महाराज या ठिकाणी सप्ताहामध्ये भेट देण्यासाठी आलेले आहे. बाबा, काय सांगाल, कारण अध्यात्माचं जे जो काही बुरुज आहे, कळस आहे, पाया आहे, हे सगळं काही आज संतांमुळे आहे आणि हिंदू धर्म जो टिकून आहे हा फक्त संतांमुळे टिकून आहे. तर या सप्ताहामध्ये लाखो भाविक येत असतात, वारकऱ्यांचा याला महाकुंभ म्हटलं गेलंय. काय सांगाल, काय वाटतं?
सद्गुरू योगीराज गंगागिरी महाराजांचा हा फिरता अखंड वार्षिक सप्ताह हे भक्तीची पर्वणी आहे. गंगागिरी बाबांनी सर्व समाजाला एक फार दोन गोष्टी महत्त्वाचे दिलेल्या आहेत, एक हरिनाम आणि दुसरं अन्नदान. लेने को हरिनाम, देने को अन्नदान. स्वतः बाबांनी एकशे सत्याहत्तर वर्षापूर्वी या सप्ताहाची सुरुवात केली. आज एक शतक होऊन पाऊण शतक पुन्हा झालेलं आहे. आता दुसऱ्या शतकाची पूर्तता होऊन राहिलेली आहे. संपूर्ण या चार पाच जिल्ह्यामध्ये प्रतिवर्षाप्रमाणे कार्यक्रम होतात. या कार्यक्रमामध्ये, या सप्ताहामध्ये सर्व जाती धर्मातील बांधव आणि सर्व समाजामध्ये वेगवेगळे पक्ष, उपपक्ष, सर्व लहान थोर मंडळी एकत्र येऊन हा भक्ती सुखाचा आनंद उपभोगतात. संतांनी महत्त्वाचं हेच काम केलेलं आहे की सर्व सर्व जडमूळ जीवांचा उद्धार केलेला आहे. ज्ञानोबारायाने तेच सांगितलं, खळाची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे. खड माणसं नष्ट होऊ नयेत, खड माणसाचा कुटीलपणा जावा, त्यांच्या अंतःकरणात पवित्र विचार, सज्जनपणा निर्माण व्हावा आणि देशामध्ये बंधुभाव प्राप्त व्हावा. नुसतंच देश नाही तर वसुधैव कुटुंबकम, संपूर्ण विश्वामध्ये सर्व एकाच आम्ही ईश्वराचे आहोत ही भावना दृढ होण्याकरता हे अखंड हरिनाम सप्ताह असतात. आणि तेच सर्व या ऋषीमुनींचा विचारा विचाराचा धागा सद्गुरू योगीराज गंगागिरी बाबांनी धरला आणि या अखंड हरिनाम सप्ताहाची सुरुवात केली. वैकुंठवासी गुरुवर्य नारायणगिरी बाबा, त्या अगोदरचे सर्व या परंपरेतील संत महंत गुरुजन या सर्वांनी ही परंपरा टिकवून ठेवली. आणि आता विद्यमान परमपूजनीय वंदनीय महंत गुरुवर्य श्री रामगिरी बाबा सर्व भक्तांना एकत्र घेऊन हा भक्तीचा आनंद सर्वांना देऊन आलेला आहे. संत एकच करतात, देशप्रेम, ईशप्रेम आणि धर्मप्रेम या तिन्ही गोष्टीची वाढ करतात, म्हणजेच पर्यायाने समाजामध्ये बंधुभाव वाढवतात.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने या ठिकाणी भास्कर गिरीजी महाराजांनी सांगितलंय की संत हे जगाच्या कल्याणात संतांच्या विभूती याप्रमाणे काम करत असतात. अशाच पद्धतीने या ठिकाणी देवगड संस्थांचे हरिभक्त परायण महंत भास्कर गिरीजी महाराज यांनी या ठिकाणी संबंध बिंदासच्या दर्शकांना आणि भाविकांना या ठिकाणी संबोधित केलं आहे. आपल्याला महाराजांबद्दल, या सप्ताहाबद्दल काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. रामकृष्ण हरी.